आपल्या कुटुंबात सुखशांती नांदावी, दुःख रोगांचा नाश व्हावा आणि धनधान्याची संपन्नता लाभावी यासाठी अनेक स्त्रिया मार्गशीर्ष गुरुवारी श्री महालक्ष्मीचे मोठ्या भक्तिभावाने पूजन करतात. यंदा मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार आल्याने अनेकांना प्रश्न आहे की चार गुरुवार करावे की पाच गुरुवार करावे. यासह शेवटचा गुरुवार अमावस्यायुक्त असल्याने या दिवशी व्रत करावं का असा संभ्रमही निर्माण झालाय. मग यंदा तुम्ही देखील मार्गशीर्ष गुरुवार व्रत पाळणार असाल तर व्रताच्या नेमक्या तारखा कोणत्या आहेत, मार्गशीर्ष कधीपासून सुरू होतो आणि कोणत्या तारखेला पहिला आणि शेवटचा गुरुवार येणार आहे, या निमित्ताने घरात काय केलं जातं, या संबंधित संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मार्गशीर्ष गुरुवार कधीपासून आहे? मार्गशीर्ष महिना तेरा डिसेंबरपासून सुरू होतोय. या महिन्यात महालक्ष्मी व्रताची सुरुवात होते. महालक्ष्मीचे व्रत मार्गशीर्ष यातील चारही गुरुवार स्त्रिया मनोभावे करतात. या मार्गशीर्ष लक्ष्मी पूजनासाठी पहिला गुरुवार चौदा डिसेंबरला आहे, दुसरा गुरुवार एकवीस डिसेंबरला असेल, तिसरा गुरुवार अठ्ठावीस डिसेंबरला असेल, चौथा गुरुवार चार जानेवारीला आणि पाचवा गुरुवार अकरा जानेवारीला आहे. मार्गशीर्ष गुरुवारचे महत्त्व काय? श्री महालक्ष्मी व्रत करणाऱ्यांनी व्रत नियम जाणूनच पूजेला सुरुवात करावी. हे व्रत समाधान, शांती, ईश्वरी मिळावा म्हणून याबरोबर श्री लक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून करायचं असतं. व्रत करणाऱ्यांनी लवकर उठून स्नान करावे, मनानं निर्मळ होऊन पूजाविधी करावा. या महिन्यात देवी लक्ष्मी पृथ्वीवर उतरते अशी धार्मिक श्रद्धा आहे. असं म्हटलं जातं की या महिन्यात गुरुवारी देवी लक्ष्मी त्या व्यक्तीच्या घरी जाते ज्याच्या घरात स्वच्छता, सजावटीसह पवित्रता, कुटुंबात आनंद आणि अधिक चांगले वातावरण असतं. अशा परिस्थितीत या दिवशी आपलं घर स्वच्छ ठेवावं. मार्गशीर्ष गुरुवारला काय केलं जातं? मार्गशीर्ष गुरुवारी महिला स्नान करून सकाळी महालक्ष्मी व्रतासाठी घटाची मांडणी करतात. पाच पानं आणि नारळाने घट बनवला जातो, त्याचा साज शृंगार केला जातो. या घटासमोर महालक्ष्मीचा मुखवटा बसवण्याची पद्धत आहे. त्यानंतर सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळी पूजा करून महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचून नैवेद्य दाखवला जातो. या निमित्ताने महिला दिवसभर उपवास देखील करतात. मात्र यंदाच्या मार्गशीर्ष महिन्यात पाच गुरुवार येत आहेत. या उपवासामागे प्रत्येकाची काही ना काही श्रद्धा असते. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी घटाच्या स्वरूपात महालक्ष्मीची पूजा केली जाते. घटाला आकर्षक स्वरूपात सजावट केली जाते आणि मनोभावे पूजा अर्चना करून कुटुंबाला समाधान, शांती, ईश्वरी मिळावा अशी प्रार्थना केली जाते. शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचबरोबर शेजार बाजारच्या सभासद स्त्रियांना हळदी कुंकू दिले जातात.
मार्गशीर्ष गुरुवार पूजा विधी काय आहे? पूजा करण्यापूर्वी जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी. रांगोळी स्वास्तिक म्हणून त्यावर चौरंग किंवा पाट ठेवावा. चारही बाजूला रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा घालून त्यावर तांदूळ किंवा गव्हाची रास घालून त्यावर तांब्याचा कलश ठेवावा. कलशाला बाहेरून हळद कुंकवाचे बोट लावावे किंवा त्यावर स्वास्तिक चिन्ह लावावे. घटावर दुर्वा, पैसा आणि सुपारी ठेवावी. कलशावर विड्याची पाने अथवा आंब्याची डहाळी किंवा पाच झाडांच्या डहाळी म्हणजेच पंचपत्री कलशावर ठेवावी व नारळ ठेवावा. चौरंगावर श्री लक्ष्मी देवीचा फोटो किंवा श्री लक्ष्मी यंत्र ठेवावं. यापुढे विडा, खोबरं, खारीक, बदाम आणि इतर पदे खडीसाखर किंवा गूळ ठेवावा. आता पूजा कशी करावी? तर देवी लक्ष्मीची पूजा करावी. देवीला कमळाचे फूल अर्पित करावे. लक्ष्मी पूजनानंतर सर्व कुटुंब समेत श्री महालक्ष्मी व्रतकथा वाचावी. मात्र एकाग्र आणि शांतचित्ताने कथा महात्म्य वाचावी. शांतता आणि एकाग्रता असल्यास पोथी वाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचं अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवतं असं म्हणतात, म्हणून शांतता असायला हवी. त्यानंतर आरती करावी आणि श्री लक्ष्मी नामाष्टक वाचावं. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावा. गायीसाठी एक वेगळं पान काढावं. दुसऱ्या दिवशी कलशातील पाणी घरात शिंपडावं आणि नंतर ते पाणी तलावात किंवा तुळशीच्या झाडाला वाहून द्यावं. या दिवशी पूजा करणाऱ्या व्यक्तीने उपवास करावा. दूध आणि फळांचे सेवन करावे. शिवाय गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते आणि सर्व संकट दूर करते असेही म्हणतात. याशिवाय आर्थिक समस्याही घरातून दूर होतात. अमावस्यायुक्त शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार करावा का? तर याचे उत्तर मिळते धर्मसिंधू आणि निर्णयसिंधू ग्रंथामध्ये. यानुसार अमावस्यायुक्त गुरुवार असेल तरी तो गुरुवार व्रत करण्यासाठी योग्य मान्य देतो. त्यामुळे या दिवशी उपवास करावे. यासह नित्यनियमानुसार व्रत पूर्ण करावं. शिवाय यासाठी कुठलीही शंका मनात ठेवू नये. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावं न चुकता. दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी सुख आणून देतो आणि त्या घरावर देवीचा कायम वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवींनी पद्मपुराणात सांगितले की जो माझे व्रत नित्यनियमाने करेल तो सदैव सुखी आणि समाधानी राहील. याबरोबर गुरुवार हा श्री दत्तगुरू भक्तांचा उपासना करण्याचा दिवस असल्यानेही याला महत्त्व आहे. अशाच नवनवीन माहिती व्हिडिओसाठी मंगलम या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर प्रेस करा.